Hello friends, cook at होममध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत. मी तुम्हाला आज खजूर आणि अक्रोडचा एक पौष्टिक केक दाखवणार आहे. No eggs, no maida, no sugar, पण तरीही तितकाच सुपर टेस्टी असा केक आज आपण बनवणार आहोत. मी इथे वीस ते पंचवीस काळे खजूर घेतलेले आहेत. तुम्ही काळे, लाल कोणतेही खजूर वापरू शकता, पण ते थोडे ज्युसी असू द्या, ड्राय नसावेत. याऐवजी तुम्ही याच्या निम्मे म्हणजे दहा खजूर घेऊन त्याचबरोबर पाऊण कप साखर किंवा पाऊण कप गुळाची पावडर वापरू शकता. पण मी इथे साखर पूर्णपणे अवॉइड केली आहे आणि खजुराच्या नॅचरल स्वीटनेसमध्ये हा केक बनवलेला आहे. आता आपण ड्राय इन्ग्रेडियंट्स चाळून घेऊया. त्यासाठी मी एक हे पातेलं घेतलं आहे आणि त्याच्यावर चाळणी ठेवून सर्वप्रथम आपण एक कप गव्हाचं पीठ ह्याच्यात टाकूया. मग यामध्ये अर्धा टीस्पून बेकिंग पावडर टाका आणि एक टीस्पून बेकिंग सोडा पण घाला आणि हे मिश्रण थोडे चाळून घ्या. मी खजुराचे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. जर त्यामध्ये सीड असेल, बी असेल तर ती काढून घ्या आणि जर सीडलेस असेल तर त्याचे तुकडे करा आणि एक कप गरम दूध घेऊन त्याच्यामध्ये हे खजुराचे तुकडे तीस मिनिटं भिजत ठेवा. तीस मिनिटं झालेली आहेत आणि आता मी हे खजुराचे तुकडे दुधाबरोबर मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे छानपैकी खजुराची पेस्ट तयार झालेली आहे. आता मगाशी जे आपण ड्राय इन्ग्रेडियंट्स चाळले होते त्याच्यामध्येही खजुराची पेस्ट टाकूया. मिक्सरला लागलेलं सगळं मिश्रण काढून घेण्यासाठी मी याच्यात थोडं अजून दूध घालून ते फिरवून घेतलं आणि आता परत या मिश्रणात मिक्स करत आहे. मग याच्यामध्ये अर्धा कप ऑइल टाकूया. व्हेजिटेरियन केक्स हे एक्स्ट्रा सॉफ्ट आणि फ्लफी बनवण्यासाठी त्याच्यामध्ये ऑइल टाकलं जातं. आता आपण हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्याच्या सगळ्या गुठळ्या निघाल्या पाहिजे आणि मिक्स करताना तुम्हाला थोडं ड्राय वाटल्यास थोडंसं अजून मिल्क ॲड करू शकता. याच्यात आपण चिमूटभर मीठ टाकूया. त्यानंतर मी इसेन्सच्या ऐवजी नॅचरल म्हणून वेलची पूड टाकत आहे. आता आपलं बॅटर ऑलमोस्ट रेडी झालं आहे. एक्स्ट्रा बाईट आणण्यासाठी मी याच्यामध्ये थोडे खजुराचे तुकडे पण मिक्स करत आहे. एक आयताकृती टीन घ्या आणि त्याच्या खाली थोडासा गव्हाचं पीठ भुरभुरा आणि मग केकचं बॅटर या टीनमध्ये हळूहळू टाका. तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा खजूर आणि अक्रोडचा केक आहे तर अक्रोड कधी टाकले? अक्रोड आपल्याला सर्वात शेवटी वरतून टाकायचं आहे, फक्त बेक करायच्या आधी इथे टाका.
केक मी ओव्हनमध्ये नव्हे तर एका पॅनमध्ये बेक करणार आहे. तुम्ही पॅन किंवा कुकर वापरू शकता. आणि मी ह्याच्यामध्ये जाडं मीठ टाकत आहे. तुम्ही जाडं मीठ किंवा रेती वापरू शकता, ज्यामुळे पॅन किंवा तो कुकर गरम केल्यावर खराब होणार नाही. मग मी ह्याच्यावरती एक छोटी रिंग ठेवलेली आहे आणि त्याच्यावरती हा टीन आपण बरोबर मध्ये असा ठेवूया आणि मग त्यावरती झाकण ठेवूया. हा केक आपण forty to forty five minutes medium फ्लेमवर गॅसवर बेक केलेला आहे. बघा कसं छान फुलून निघालेला आहे. एक टूथपिक घेऊन तुम्ही ती त्याच्यामध्ये रुतवून बघा आणि त्याला जर केकचं ओलं बॅटर लागलं नाही त्याचा अर्थ केक पूर्णपणे तयार झालेला आहे. वाव, किती सॉफ्ट दिसत आहे आणि काय सुंदर कलर आला आहे. आणि खजुराचा तो थोडासा काळसरपणा पण खाली आपल्याला दिसतोय. किती कमी इंग्रेडियंट्समध्ये आपला हा सुपर टेस्टी पण पौष्टिक खजूर अक्रोडचा केक तयार झालेला आहे. तुम्हाला आमची रेसिपी आवडल्यास आमच्या चॅनलला LIKE आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.